मामाच्या मळ्यात
आता काढून कालचंच हे सामसूम झालंय सगळं.
मस्त
हे काय आवाज येते ना मध्ये.
मामाचा मळा भारी.
पाहुणे आले, उठा.
कोणती खाल्ली
फुलाची.
कोणत्या रे?
ते तिकडचे कोणते तरी.
गुलाबी चाफा.
उकरलं इकडं,
लाल
फरशीचं काम.
मामानेच उकरलेलं दिसतंय.
फरशीचं काम चालू झालं वाटतं.
चहा प्यायचं काम चाललंय इकडं. जेवण चाललंय काय?
हा. या म्हणलं बरं झाला, फार माणसं आले तर कामही आहे.
<laughs> दोन जणांनी आणले, पण अजून दोन जण गेले घरी. आधी बोलले असते तर आणलं असतं त्यांना फसून फसून. पहिले आंबे खाऊ घातले असते, मग कामा.
तुमच्या गेल्या ना.
ते जाते आता थोड्या वेळाने.
इथं 50 आहेत आणि तिकडे 150 आहे.
केसर आहे हा, मस्त पिकलाय. त्याला चाललोय असं झाडावरनं कैरी तोडायला.
कैऱ्या तोडायला चाललोय लोणच्यासाठी. मस्त त्यांच्या मामाच्या मळ्यात आलेलो आहे.
हा मळ्यातल्या मामाच्या मळ्यात. ते बघा मस्त मामाचं घर त्या साईडला दिसतंय पाठीमागे. आणि इकडे वरती आंब्याच्या वाडीत चाललोय आता. या ग. हे आंबे तोडायसाठी लागतात.
छोटे छोटे. हा वाळला बघ आंबा.
हा.
हा
हम्म.
मस्त रोपं लावून दिलेली आता. इथं 2-3 वर्षात त्याला पण आंबे येतील. केसर आहे, केसर. आणि अजून कोणता आहे?
जो पिकत नसेल तोच घ्या.
अरे हे नाही, तिकडचे नाही पिकत.
कोणत्या?
झाडाला मस्त काजू लागलेले. काजू आंब्याची पण झाडं इथं. हे तोडले, विकले त्यांनी आंबे. हे बघा काजू आंबे.
त्याचे काजू काढून नेले, टाकून दिले तर खालती. मस्त काजू तोडून नेले लोकांनी, याचे तोडून नेले काजू सर्व.
हा हा.
लोणच्याचा आंबा आहे हा, मस्त एकदम आंबट गोड लोणचं द्यायचं. तेजश्रीच्या मामाची आंब्याची वाडी. हे आंबे आत्ता लावलेले ह्या वर्षी.
ती बघा कशी खाऊ राहिली.
हे बघा केसर
ती बघा, झुम
तुम्ही कधीच खाल्ले
आंबा खाते मस्त.
करा थोडं थोडं.
नाही.
हे बघा लोणच्याचा आंबा हा.
ते खातात परत. बघून बघून तोडा हा बरोबर, म्हणजे ते कच्चे कच्चे असले.
कच्चे कच्चेचे सर्व, काही नाही, थोडं जसे येतील तसे, बाकीचे काढून टाकता येतील निवडून.
अजून पिकले ना तोडा मी व्हिडिओ.
हे बघा हे मामा येत आहे, यांची वाडी आहे आंब्याची. तेजूचे मामा आहे.
वाडी आंब्याच्या वाडीचे मालक.
Ambyachiwadi. कोणते कोणते झाडं लावले मामा?
200
कोणते कोणते लावले?
केशर आहे, राजापूर, आम्रपाली आणि
हां, हापूस. कुठनं आणले रोपं?
सुतारपाड्याच्या पुढे नाही का ते
टाकू
हां हां,
नाही
करंजूला तिथं हे बनवतात ना, नर्सरी आहे, रोपं तयार करतात.
नर्सरी आहे का?
हा
मग तिथून 250 रुपयाप्रमाणे आणले 200 आंबे गेल्या वर्षी.
हा
अजून 2-3 वर्षात होतील.
आता 2-3 वर्षात होतील मोठे ना?
हा ना.
आता हे नाही का नेत
घेतले ना हे,
बर.
नाही ना अजून काय लागतं
बस झाले, खूप झाले हेच.
झाले ना 5-6 किलो सारखे झाले वाटत.
तर मग ते न्या ना, ते आता ते असेच पडून जातील.
हा
मग एवढं लोणचं घालू ना.
हा
नाही तर ते पिकले तर मग खा ना, पिकून गोड लागत आहेत त्या.
नाही,
टिकतं का ते?
मग
थोड्या वेळानं जाईल तो का घरी रे.
बाकीच्या लोणचं करा आणि बाकीचे राहिले तर
बाकी टिकतं असं त्याला प्लेट असतं ना लावलेलं.
पिकून खासाल तर मग अजून नाही. आता नाहीतरी गाडी आहे ना पुढे.
नाही.
टोकरी आणायला हो.
का बरं खोलून ठेवला?
दात पडल. उलटे करावं लागतील.
मस्त आता लोणच्याचे आंबे आणि पिकत घालण्यासाठी पण आंबे घेतलेले आहे. अविनाशवर दिले ओझं, चाललंय आता तो घेऊन पुढं. या दोघी येत आहे मागणं, मामान ते थांबताय अजून, तोडताय ते आंबे मागं. हळूहळू हे बरं, हळू रे, हळू म्हटलं. मामांचं घर फरचीचं काम काढलंय मामानी, रेती आणून टाकली रेती इकडं. आवळे बघा किती आणले तोडून. आवळ्याची 5-6 झाडं आहे इथं. काय काय खाल्ले का आंबे? कसे वाटले?
भरपूर.
मस्त होते ना?
हा हा,
एकटीनेच खाल्ले का? आणि ते काजू,
ते पण छान.
काजू आंबे खाल्ले कधी? अरे वा.
हो कच्चा
केसर दाखव रे, केसर आंबा
ठीक आहे ना.
गवतात पिकवला, गवतात. किती शाखा खाल्ल्या तू? इकडे इकडे किती शाखा खाल्ल्या? किती? खूप
10
10 खाल्ल्या.
दहा नाही जास्ती खाल्ल्या.
कोळी कुठे गेल्या मग? हा,
पोळ्या ठेवलेल्या
कशाला?
होय.
का बरं ठेवल्या?
काय
का रे, आंब्याचं झाड लावायला का?
आंब्याचं झाड लावायला. वाव.
वरती पिकली बा.
बाजू, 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 नाडू.
ए बाबा,
हे बघा, दाखव.
हे बघा वर शाखा किती आहे.
देख देख.
हा एवढा मोठा.
मुद्दाम झाकून ठेवला.
हा, कोणी पाहिलं तर लगेच.
राहू दे, झाकूनच राहू दे ना मग. ए बाय राजापुरी बघ किती मोठा आहे.
लय गोड.
कुठे गेली बुट्टी? गेली पळून.
खाएगा तो बार बार मार.
व्हिडिओ काढा मस्त.
ए सुकडा पैलवान काय करतोय?
आंबा दाखव ना, आंबा आंबा दाखव.
आंबा खातोय.
काय तू पाडतोस ना पोरा इकडं.
हा बा, याला केसरच पाहिजे फक्त, दुसरे आंबे नाही चालत.